चला, कोलंबी मसाला बनवूया आता मस्तपैकी. संडे स्पेशल कोलंबी मसाला. हे बघा, असा कांदा टाकायचा, कांद्याबरोबर मिरची टाकायची. मस्त मिरची टाकली मी कांद्याबरोबर. कोणला कोणला आवडतं कोलंबी मसाला, त्यांनी लवकर लवकर खायला या. तर हा कांदा मस्त शिजून घ्यायचा. त्याच्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकायची मस्तपैकी. कांदा मस्त शिजून द्यायचा. हे बघा, असा मस्त कांदा शिजला पाहिजे. चर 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 आवाज आला पाहिजे. हे बघा, असा मस्त कांदा शिजला पाहिजे. टोमॅटो टाकायचं आणि टोमॅटो टाकलं ना की त्याच्यावरती हळद, ही धना पावडर, हा थोडा गरम मसाला आणि आपला आगरी स्पेशल मसाला हा टाकायचा. मस्त झणझणीत करायचं कोलंबी मसाला.
खाताना कसं नाकात ना तोंडात ना पाणी आला पाहिजे, असा मस्त झणझणीत करायचा. बघा, असा मस्त कांदा आणि टोमॅटो मऊ असं शिजून घ्यायचं मस्त. आणि मऊ शिजायसाठी काय करायचं बरं? मऊ शिजण्यासाठी त्याच्यात थोडंसं असं मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. मग तो ना मऊ मस्त कांदा शिजला जातो, कांदा आणि टोमॅटो. हे बघा गाईज, असा याला मस्त शिजून घ्यायचा. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवलं ना मग अजून लवकर शिजेल. हे बघा, मी काय टाकते, 1 चमचा दही, कारण का ह्याच्यात मी लिंबू नाही लावलाय कोलंबीला, म्हणून दही टाकते. हे बघा, हा दुसरा, बस 2 चमचे टाकला दही, कारण का आंबूट याला काय लावलेलं नाही ना, आणि दुसरं काय मी आंबट टाकणार नाही, म्हणून मी त्याला दही टाकलं. मस्त कोलंबी मसाला बघा गाईज, हे असं मस्त पातळ आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या कोलंब्या शिजायसाठी. त्यात थोडंसं पाणी टाकलं ना म्हणजे कोलंब्या चांगल्या शिजल्या जातील. हे बघा, ह्या कोलंब्या. म्हणजे कोलंब्या चांगल्या शिजल्या जातील. आणि मगाशी मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, आता हे परत मीठ टाकते. ते टोमॅटो शिजायसाठी टाकलेलं मीठ, आता हे आपलं कालवणासाठी मीठ, कालवणासाठी नाही सॉरी, आपला कोलंब्या मसाला तयार झाला की नेहमीप्रमाणे असं जसं आपण आमटीत, कालवणमध्ये, रस्स्यामध्ये मीठ टाकतो त्याप्रमाणे मी मीठ टाकलं. आणि त्या कोलंब्या आता थोड्या शिजून द्यायच्या मस्त आणि झाकण ठेवायचं, मग त्या मस्त शिजतील आणि गॅस कमी करायचा. आहे की नाही वेगळी रेसिपी गाईज? तर तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा. वेगळ्या टाईपमध्ये रेसिपी आहे म्हणून तुम्ही ही रेसिपी करून बघा. चला, कोलंबी मसाला रेडी आहे. हे बघा, कोलंबी मसाला.
लोमड़ी ने एक आदमी को प्लेन में से फेंका था नीचे और वो चाकूराती गैंग का आदमी था। वो उसे छोड़ेगा नहीं, मतलब जरूर मारा जाएगा। दया, इस भिक्खू लोमड़ी को देश से भागने के सिवा और कोई चारा नहीं। और अगर उसे नकली पासपोर्ट बनाना हो तो मुझे मालूम है।